नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. पाहूया बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. शिक्षक मुख्याध्यापकावरील ताण कमी, शाळांमध्ये आता 14 नव्हे तर या दोनच असणार समित्या. या समितीत पोलीस पाटील, वकील, डॉक्टर, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविकाही. सोलापूर शालेय शिक्षण विभागाच्या नव्या निर्णयानुसार शाळा व्यवस्थापन समितीमध्ये माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, नवभारत साक्षरता समिती. शाळा स्तरावर शिक्षकावरील कामाचा अतिरिक्त ताण कमी व्हावा, 15 समित्यांच्या कामकाजाचे स्वतंत्र रेकॉर्ड ठेवण्याचे त्रास कमी व्हावा या हेतूनं शालेय शिक्षण विभागाचे 14 समित्यांऐवजी आता दोनच समित्या ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार शाळा व्यवस्थापन समिती आता 12 ते 16 व्यक्तीचे सदस्य सचिव वगळून असणार आहे. त्यात 75% पालक असतील. त्यांची निवड पालक सभेतून होईल. अपेक्षित दुर्बल घटकातील बालकांच्या मातापित्यांनी प्रमाणित प्रतिनिधित्व त्यात असणार आहे. प्रत्येक इयत्तेतील विद्यार्थ्यांच्या पालकाचा त्यात समावेश राहील. त्याची दक्षता मुख्याध्यापकांनी घ्यायची आहे. प्रतिनिधी शाळेच्या शिक्षकांमधून एक स्थानिक शिक्षण किंवा एक बालविकास तज्ज्ञ असे सदस्य असतील. दरमहा समितीची बैठक होईल. कार्यकाळ 2 वर्षाचा राहणार आहे. या समितीत डॉक्टर, वकील, पोलीस, पोलीस पाटील ही. विद्यार्थी सुरक्षा भौतिक सुविधा विकास समिती 12 ते 16 सदस्याची असणार आहे. त्या स्थानिक प्राधिकरणातून निवड असलेल्या एक प्रतिनिधी, शाळेच्या शिक्षकातील एक स्थानिक शिक्षण तज्ज्ञ किंवा बालविकास सेवक किंवा आशा सेविका, एक अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील, एक माजी विद्यार्थिनी, दोन पालक, तीन व्यावसायिक क्षेत्रातील दोन मुख्याध्यापक, सदस्य सचिव आणि केंद्रप्रमुख किंवा विस्तार अधिकारी एक असे समिती सदस्य. शासन नवा निर्णय. शाळा स्तरावर 14 ते 15 समित्या होत्या, पण त्याचे रेकॉर्ड बैठकांमध्ये खूप वेळ जात होता. या पार्श्वभूमीवर 16 एप्रिल शासन निर्णयानुसार शाळेमध्ये दोनच समित्या असतील. उर्वरित समित्या दोन मुख्य समित्यांमध्ये अंतर्भूत केल्या आहेत. त्यानुसार मुख्याध्यापकांना नवीन शैक्षणिक वर्षापासून कारवाई करावी लागेल. कादर शेख, प्राथमिक शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.